केलं नेमकं
मी एबनेझर कंपनीमध्ये काम करत होतो. गेले एक दीड वर्ष झालं. कंपनीत सतरा डिसेंबरला अपघात झाला, मशीनमध्ये हात गावला, दोन बोटं तुटली. एक त्याच्यानंतर मला खाजगी हॉस्पिटलला ॲडमिट केलं. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर तीन दिवसांनी डिस्चार्ज घेतला. त्याच्यानंतर मला पगारासाठी मी त्यांना मागणी करायचो, तर ते मला दोन दिवसाने दोन दिवसांनी देतो असे सांगायचे. मला सात महिने आठ महिने झाले, मला पगारसुद्धा त्यांनी दिलेला नाही. भरपाई ते स्वतः बोलले होते की मी तुला मदत करेन, देतो, आणि ती सुद्धा केलेली नाही. आणि साधारण एकवीस तारखेला ते एकवीस मेला कंपनीत गेलो असता त्यांनी मला दादागिरीची भाषा केली, कंपनी येऊ नको म्हणले, हातपाय काढीन बोलले, होईत कंपनीत होऊन गेली बोलले, जातीवाचक शिवीगाळ केली.
एकवीस मे
त्याच्यानंतर मी तिथून आलो आणि
काय नेमकी जातीवाचक शिवीगाळ अशी काय केली?
मला बोलले मागत्या मागा, पुन्हा कंपनीकडे फिरकू नकोस असे बोलले. त्याची रितसर तक्रार मी पोलीस आयुक्तांकडे केलेली आहे. त्याच्यानंतर मग मला चौकशीसाठी बोलावले. त्याच्यानंतर मग माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल त्यांनी केलेला आहे.
काय म्हणून, कुठं केला, काय झालं?
पोलीस स्टेशनमध्ये मी त्यांना वीस लाख रुपये खंडणी मागितली असा त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मी त्यांना खंडणी नाही, मी माझी भरपाई मागितलेली होती. तर त्या संबंधात मला न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे.
पोलीस चौकीत पोलिसांच्या समोर तुम्ही खंडणी मागितली असं
असा माझ्यावर त्यांनी आरोप केला. हा खोट्या गुन्ह्याचा त्यांनी तपास करावा आणि त्याचा रितसर त्याचं खंडन करावं, गुन्हा माघारी घ्यावा.
तुम्हाला सातारा पोलिसांच्यावर विश्वास आहे का? न्याय कोणाकडे मागणार तुम्ही?
सातारा पोलीस आता माझ्यावर पोलिसांनीच खोटा गुन्हा दाखल केला म्हणून न्याय कसा मला मिळणार? म्हणून मी न्यायासाठी सदर संदीप जाधव यांच्याकडे आलेला आहे आणि ते मला न्याय मिळवून देण्यास त्यांनी मला हमी दिलेली आहे. मी त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी उभा राहणार.
सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान संदीप जाधव. आज एका विशेष अशा निवेदनासाठी, गंभीर विषय अशा गंभीर अशा विषयावर निवेदन देण्यासाठी आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. निवेदनाचा विषय असा आहे की हे राजाराम रघुनाथ कुचेकर, वय वर्ष एकोणचाळीस, हे जवळपास त्रेचाळीस टक्के दिव्यांग आहेत. त्यांच्या कमरेखालचा भाग तर काम करत नाही आणि अशा अवस्थेत पोटाचा उदरनिर्वाह, पोटाचे खळगी भरण्यासाठी एका कंपनीत कामाला ते लागले. त्या कंपनीत काम करत असताना जो शरीराचा भाग आपला काम करतोय त्या शरीराच्या ताकदीच्या जोरावर ते काम करत होते. अशा कंपनीमध्ये काम करत असताना प्रेस मशीनमध्ये त्यांच्या उजव्या हाताचा अंगठा आणि मधले बोट हे अपघाताने अर्धवट कट झालेलं आहे. अशा परिस्थितीत त्यांना तिथून जगदीश भोसले यांनी खाजगी वाहनातून खाजगी इस्पितळात दाखल केलं. इस्पितळात दाखल करत असताना त्यांनी स्वतः सांगितलं होतं राजाराम यांनी की मला खाजगी दवाखान्यात नेऊ नका, माझी आर्थिक परिस्थिती एवढी नाहीये की मी खाजगी उपचार घेऊ शकेन. तर त्या धर्तीवर मालकांच्या सांगण्यावरून त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर सर्वसाधारण तीन दिवस त्यांच्यावर उपचार, ऑपरेशन, मेडिकल खर्च असा सर्वसाधारण बारा ते सोळा हजार रुपये खर्च झाला. त्या तो खर्च देखील जगदीश भोसले यांनी केलेला आहे. ते पैसे हे जगदीश भोसलेंना देणे लागतात आज आज मितीला देखील. अशा परिस्थितीत साहेबांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून, कंपनी मालकाच्या सांगण्यावर विश्वास ठेवून की मला माझ्या उपचाराचा खर्च आणि माझ्या नुकसान भरपाई दिली जाईल या शब्दाखातर त्यांनी कुठलीही पोलिसात तक्रार दाखल केली नाही. सबब डॉक्टरांनी आठ महिन्याचा सल्ला दिल्यानंतर, आरामाचा सल्ला दिल्यानंतर आठ महिन्या सर्वसाधारण एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ते कंपनी मालकांना भेटण्यासाठी म्हणून कंपनीत गेले असता नुकसान भरपाई त्यांनी मागितली तर त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, जातीवाचक उद्गार काढले आणि पुन्हा जर या कंपनीत फिरकलास तर तुझ्याकडून अख्खी कंपनी धुवून घेईन अशी मुजोरी दाखवली. त्यामुळे यांनी पोलिसांचा आसरा घेण्यासाठी पोलीस पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी सदर बाबतीत ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर मात्र चिडून जाऊन सदर आशिष भोसले यांनी यांच्यावर देखील अं, खंडणीचा गुन्हा दाखल केला. खंडणीचा गुन्हा वीस लाखाची खंडणी मागतायत असा त्यांनी खोटा गुन्हा पोलिसांना हाताशी धरून दाखल केलाय. याची मला कीव वाटते की हा दिव्यांग व्यक्ती जो स्वतःच्या पायावर उभा सुद्धा राहू शकत नाही, अशा पोलीस चौकीत आणि पोलिसांच्या गणवेशात असणाऱ्या पोलिसां अधिकाऱ्यांसमोर गुन्हा, पोलीस अधिकाऱ्यांचं काम आहे मुळात की त्यांनी अं, सांगितलं की मी या गोष्टीचा साक्षीदार आहे. मुळात ते मोबदला मागत आहेत त्यांच्या झालेल्या नुकसानीचा आणि त्याला खंडणीचा स्वरूप देणाऱ्या, जावई शोध लावणाऱ्या विद्वान एपीआय मस्के साहेब यांचा निश्चितच बुद्धीची कीव करावीशी वाटते. त्यांच्या या बैलबुद्धीला मी निश्चित स्वरूपात आव्हान देत आहे आणि असं जाहीर करतोय की जोवरपर्यंत त्यांच्यावर खोटा झालेला खंडणीचा गुन्हा मागं घेतला जात नाही, त्यांची नुकसान भरपाई सर्वसाधारण यांना तीनशे रुपये हजेरी होती, तीनशे गुणिले तीस नऊ हजार रुपये प्रतिमाह आणि अशी वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंतची त्यांनी मोबदला अपेक्षित आहे आम्हाला. तो सर्वसाधारण दोनशे अठ्ठावन्न महिने गुणिले जर नऊ हजार केले तर निश्चित स्वरूपात वीस लाख पंचावन्न हजार इतकी रक्कम होते. मग आम्हाला तर हयातची नको तर किमान अठ्ठावन्न वर्षापर्यंतची तरी त्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आम्ही निश्चित स्वरूपी हा लढा कायम चालू ठेवणार आहे. जोवर यांना न्याय मिळत नाही, पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे कारवाईसाठी, त्यानंतरचे पंधरा दिवस सुद्धा मी देत आहे. येत्या नऊ ऑगस्टला क्रांती दिनी जर या व्यक्तीला त्यापर्यंत न्याय मिळाला नाही तर निश्चित स्वरूपात नऊ ऑगस्ट क्रांती दिनी मी लक्षवेधी आंदोलन, त्याचबरोबर माझं आमरण उपोषण इथं चालू ठेवणार आहे जोपर्यंत या पीडित कुटुंबाला न्याय मिळत नाही. एवढेच सांगतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.